मित्रांनो नमस्कार. काल महाराष्ट्राच्या अनुषंगाने दोन तीन महत्त्वाच्या बातम्या पाहण्यात आल्या, काही घटनाक्रम पाहण्यात आले. पहिला घटनाक्रम हा आहे की जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पाहणी करण्यासाठी पूरग्रस्तांच्या दौऱ्यावरती होते, तेव्हा ते बोलत असताना खालून एक शेतकरी सारखं हे मागणी करत होता की तुम्ही एकरी किती रुपये नुकसान भरपाई देणार हे स्पष्टपणाने सांगा. त्यांनी एकदा म्हणून पाहिलं, पण देवेंद्र फडणवीस यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि आपलं भाषण ते चालूच ठेवत राहिले. तर त्या शेतकऱ्याला नक्की माहिती होतं की हे फडणवीस नाहीत, हे फसनवीस आहेत, हे फसवू शकतात. कारण आतापर्यंतचं त्यांची राजकीय कारकिर्दी ही तशीच राहिलेली आहे. फसवा फसवीच्या शिवाय त्यांनी काहीच दुसरं केलेलं नाही. आणि आता बघा, म्हणजे देवेंद्र फडणवीस हे फसनवीस आहेत असं म्हणणारी जी व्यक्ती होती अशोक चव्हाण साहेब, हे आता त्यांच्या चरणाशी जाऊन बसलेले आहेत. ज्याला अशोक चव्हाण साहेब फसनवीस म्हणत होते त्याच्या चरणाशी आता अशोक चव्हाण साहेब जाऊन बसलेले आहेत. तर देवेंद्र फडणवीस हे फसनवीस आहेत हे फक्त आता राजकारणापुरतं किंवा राजकारण्यांच्या पुरतं किंवा विरोधकांच्या पुरतं मर्यादित राहिलेलं नाही आहे, तर सर्वसामान्य माणसांच्यापर्यंत, शेतकऱ्यांच्यापर्यंत सुद्धा ही भावना पोहोचलेली आहे की हा जो मुख्यमंत्री आपला आहे याचं काही खरं नाही, हा शब्दछल करतो, मोगम मोगम बोलतो, गोलगोल बोलतो आणि निघून जातो, याच्याकडनं नक्की काय ते आपण वधवून घेतलं पाहिजे. या भावनेनी त्या शेतकऱ्यांनी काही देवेंद्र फडणवीस यांचा पिच्छा सोडला नाही, तो सारखं विचारतच राहिला आणि त्याच्या या सारखं विचारण्याचा व्यत्यय हे देवेंद्र फडणवीस यांच्या बोलण्यामध्ये येत होता. त्याच्यामुळं वैतागून देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की राजकारण करू नका, इथं अजिबात राजकारण करायचं नाही. आणि हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. कुठलीही गोष्ट अंगलट यायला लागली की इथं राजकारण करू नका म्हणायचं. सांगलीला एकदा पूर आला होता, आपल्याला माहिती आहे, त्यामध्ये कोणी काहीच करत नव्हतं, फक्त सरकारला जाब विचारत होतं, सरकारकडनं मदतीची अपेक्षा करत होतं आणि देवेंद्र फडणवीस इकडनं म्हणत होते की याच्यामध्ये अजिबात राजकारण करू नका. पण याच्या उलट जेव्हा जेव्हा म्हणून महाविकास आघाडी किंवा काँग्रेस सत्तेमध्ये असतं आणि जेव्हा कधी अशी संकटं राज्यावरती येतात किंवा देशावरती येतात तेव्हा मात्र भारतीय जनता पक्ष जाब विचारल्याशिवाय राहत नाही. तेव्हा राजकारण आपण यात करू नये अशी हे शहाणपण त्यांना तेव्हा सुचत नाही जेव्हा ते विरोधी पक्षामध्ये असतात. किंवा आता आपण एक झालं पाहिजे, सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे, जशी अपेक्षा ते आत्ता विरोधी पक्षाकडनं करतायत तशी अपेक्षा ते स्वतः विसरून जातात जेव्हा ते विरोधी पक्षात असतात, तेव्हा त्यांना स्वतःची सोय आठवते. म्हणजे संकट असो काही असो, कुणी मेलं जरी तर त्यातसुद्धा आपल्याला कशी संधी शोधता येईल अशी ही मड्यावरचं लेनू लोणी खाणारी वृत्ती भारतीय जनता पक्षाची कायम राहिलेली आहे आणि देवेंद्र फडणवीस हे त्याचे शिरोमणी आहे. मड्यावरचं लोणी कसं खायचं, कुठल्याही संकटात संधी कशी शोधायची याचं त्यांना पूर्ण म्हणजे महारत त्याच्यामध्ये त्यांना हासिल आहे. कालही नेमकं त्यांनी तेच केलं. आता मला सांगा, तो सामान्य शेतकरी, तो माणूस ठीक आहे, त्याची कुठल्या तरी एका राजकीय पक्षाशी प्रतिबद्धता असेल, परंतु तिथं या परिस्थितीत तरी तो काहीतरी राजकीय भूमिका घेऊन येईल असं म्हणणंसुद्धा पाप आहे. तो ज्या संकटातनं प्रवास करतोय त्या संकटाच्या विषयी त्यांनी आपली मागणी मांडणं किंवा तुमच्याकडनं खात्रीशीर काहीतरी मागणी करणं, तुमच्याकडनं काहीतरी खात्रीशीर आश्वासन मिळावं ही अपेक्षा करणं हे कुठं चुकीचं आहे आणि यात कुठलं राजकारण आहे? पण ज्या माणसाला स्वतःला प्रत्येक गोष्टीत राजकारण दिसतं त्या माणसाच्या तोंडून आपण वेगळं काय अपेक्षा करणार? देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाला कायम कुठल्याही गोष्टीमध्ये राजकारणच दिसतं, त्याच्याशिवाय त्यांना दुसरं काहीही आठवत नाही. आणि त्याच मानसिकतेतनं ते काल बोलून गेले की ह्याच्यामध्ये राजकारण करू नका. आणि हे देवेंद्र फडणवीस हे नेहमी बोलतात, त्यांचं हे आवडीचं वाक्य आहे. आणि जेव्हा जेव्हा ते संकटात येतात तेव्हा त्यांना हे राजकारण करू नका एक वाक्य आठवतं. आणि मागे ते एकदा ते परभणीला त्यांची एक सभा होती, त्यामध्ये असेच दोन शेतकरी उभा टाकून मागणी करत होते. ह्यांनी त्यांची मागणी जसजशी वाढू लागली आणि जोर धरू लागली, त्यांनी काय करावं, ह्यांनी भारत माता की अशी घोषणा दिली. म्हणजे तिथंसुद्धा त्या शेतकऱ्याच्या संबंधीमध्ये लक्ष देण्याचं सोडून, त्याला काहीतरी संवाद साधायचं सोडून भारत मातेला मध्ये आणलं. आता तेवढ्या मोठ्या भरसभेमध्ये जो कोणी माणूस भारतीय आहे काळजापासनं, भारत माता की म्हणल्यानंतर तो जयच म्हणणार आहे ना, दुसरं काय म्हणणार आहे? म्हणजे लक्ष विचलित करायचं, दुसरीकडे वळवायचं आणि ते वळवण्यासाठी स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी आणि स्वतःला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी भारत मातेला सुद्धा वापरायचं, ते सुद्धा सोडायचं नाही. अशी ही मंडळी आणि अशी ही यांची वृत्ती आहे, जी की वृत्ती काल आपल्याला तिथं स्पष्टपणाने जाणवली. आता याच्यामध्ये राजकारण करण्यासारखं काय होतं? तो विचारत होता एकरी माग एकरी तुम्ही किती रुपये नुकसान भरपाई देणार आहेत, सांगून टाकायचं असतं. तुम्ही तर मुख्यमंत्री आहात, तुम्ही जो म्हणाल तो शब्द परवलीचा आहे, तुम्ही जो शब्द उच्चाराल तो कायदा आहे, तुम्ही ज्या कागदावर सही कराल तो कायदा आहे. तुम्ही हा अधिकारवाणीने शंभर टक्के सांगू शकता असता. एखादा कॅबिनेट मंत्री हे सांगू शकला नसता, एखादा उपमुख्यमंत्री हे सांगू शकला नसता, मी मान्य केलं असतं. पण मुख्यमंत्री तर सांगूच शकतो. सांगून टाकायचं असतं की बा मी एकरी एवढी मदत करणार आहे, त्याच्यावर तो शेतकरी काहीतरी बोलला असता, तुम्ही परत त्याला समजून, म्हणजे संवाद आणि हा विषय संपला असता. परंतु संवाद करायचा आहेच कुणाला, बरोबर आहे ना? त्याच्यामुळे मग राजकारण करू नका म्हणायचं, मोकळं व्हायचं. म्हणजे त्या बिचाऱ्यालाच तो राजकारण करतोय असं पद्धतीने आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं, जेव्हा की खरं राजकारण हेच करत असतात. सामान्य माणूस, गोरगरीब माणूस कशाला मरायला राजकारण करतो मला तुम्ही सांगा. परंतु त्यालाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून मोकळं व्हायचं, स्वतःची सुटका करून घ्यायची, अशा पद्धतीची वृत्ती आहे. आता यालाच अनुषंगाने दुसरी एक घटना घडली.
हा माणूस सभा संपल्यानंतर निघून चालला होता आणि त्याला पोलीस धरून नेत होते. आणि त्याचवेळी आपल्या लातूरचे पत्रकार आमचे स्नेही शशिकांत पाटील यांनी ते दृश्य पाहिलं की पोलीस त्याला धरून नेत आहेत आणि ते लगबगीनं त्याच्या मागे गेले आणि त्यांनी त्यांना थांबवलं, पोलिसालाही थांबवलं, त्या माणसालाही थांबवलं आणि त्याची तिथं त्या ठिकाणी त्यांनी मुलाखत घेतली की तू नेमकं काय बोललास. आणि ते पोलीसमध्येच काय लगेच पोलीस काय म्हणाला माहिती का, हा दारू पिला आहे, म्हणजे त्याला दारुडे ठरवून मोकळं होणार. परत दारू पिलाही असेल तो माणूस नंतर म्हणालाही की सकाळी मी पिली आहे म्हणून. कोणतं इंड्रेल पिलं होतं, कोणतं त्यांनी विष पिलं होतं, आणि तुम्ही जे त्याला पाजताय आत्ता मदत न करून, गनिमत समजा की त्यांनी विष पिलं नाही. ज्या पद्धतीचं सरकारचा या सगळ्या पूरपरिस्थितीकडचा दृष्टिकोन आहे आणि सरकार जी तुटपुंजी मदत करत आहे, त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी विष पिण्याचीच परिस्थिती आहे. गनिमत समजा की त्यांनी फक्त दारू पिली, त्यांनी आपलं दुःख दूर करण्याचा एक मार्ग शोधला. मी दारू पिण्याचं समर्थन कधीच करत नाही, मला दारूचा खूप तिटकार आहे, परंतु ही वेळ, ही प्रसंगच असा आहे की माणसावर असं संकट कोसळून त्याला व्यसन असेलही, सवय असते माणसाला, त्यांनी ती सोडून द्यावी हे पण मी सांगतो. पण तो दारू पिला आहे, तो दारुडा आहे असं ठरवून त्याला वेड्यात काढायचं कशासाठी? त्याची मागणी योग्य आहे का नाही हे बघा ना, त्याचा मुद्दा योग्य आहे की नाही बघा, तो जे म्हणतोय ते सत्य आहे की नाही बघा, त्याच्या दारूवरती तुम्ही कशाला चाललाय? उलट असं म्हणतात की दारू पिलेला माणूस तर खरंच बोलतो, अशी सुद्धा आपल्याकडे प्रचलित अशी पद म्हणण्याची पद्धत आहे की दारू पिलेला माणूस खरं बोलतो. कोणाकडनं जर खरं वधवून घ्यायचं असेल तर त्याला थोडी दारू पाजा असं सुद्धा म्हणण्याची आपल्याकडे पद्धत आहे. त्याच्यामुळं जर तो दारू पिला असेल मग तर तो शंभर टक्के खरंच बोलतोय की आम्हाला तुम्ही किती रुपये एकरी मागणी मदत करणारे सांगा. त्यानंतर जी शशिकांत पाटलांनी मुलाखत त्या माणसाची घेतली, तिथल्या संबंधित लोकांची घेतली, त्याच्यातनं लोकांचा उद्वेग समोर आला. आपण लक्षात घ्या. आणि पत्रकार म्हणून मी शशिकांत पाटील यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. ते माझे स्नेही आहेत, माझ्या लहान भावासारखे आहेत, की त्यांनी प्रसंगात प्रसंगावधानता जी त्या ठिकाणी दाखवली, त्यांनी जी तत्परता त्या ठिकाणी दाखवली, जे धैर्य त्यांनी त्या तिथे दाखवलं की पोलीस घेऊन जात असता सुद्धा असताना सुद्धा मध्ये त्यांनी हस्तक्षेप केला, आणि त्यामुळे थोडीशी त्या माणसाला मदतच झाली असेल. जर तिथं त्या ठिकाणी शशिकांत पाटील पत्रकार म्हणून कॅमेरा आणि बूम घेऊन गेले नसते तर या पोलीसवाल्यांनी त्या शेतकऱ्याची काय हालत केली असती आपल्या डिपार्टमेंटला खुश करण्यासाठी, गृह खात्याला खुश करण्यासाठी आणि पर्यायाने गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांना खुश करण्यासाठी, याची आपण कल्पना पण करू शकत नाहीत. परंतु शशिकांत पाटील यांनी तिथं हस्तक्षेप केला, तिथं जाऊन मुलाखत घेतली आणि त्यामुळे थोडंसं पोलिसाचा जो एक आवेग होता त्या माणसाच्या प्रती तो निवळायला निश्चित मदत झाली असेल असं मला वाटतं. परंतु तिथं जी काही मंडळी जमली होती त्या सगळ्या मंडळींनी ऑन कॅमेरा टी व्हीवरती अतिशय नाराजी व्यक्त केली आणि त्यांनी हे पण सांगितलं की आमची जनावरं वगैरे वाहून गेलेली आहेत, आमच्या शेतीचं नुकसान झालेलंच आहे, याची ठोस भरपाई सरकारने द्यावी आणि ती जाहीर करणं, आम्ही मदत करू, आम्ही भरीव मदत करू, आम्ही सरसकट मदत करू, आम्ही कसलेही निकष लावणार नाही, याच्यापेक्षा तुम्ही नक्की काय करणार ते सांगा. ज्या दिवशी तुम्ही नक्की सांगाल की हा आकडा आहे, जनावरांसाठी आम्ही एवढी मदत करणार आहेत, शेतीसाठी आम्ही एवढी मदत करणार आहेत, माती वाहून गेली यासाठी आम्ही एवढी मदत करणार आहेत, त्या दिवशी ते आकडे पुरेसे आहेत का नाही यावर ठरेल की तुम्ही जी मदत केलेली आहे ती योग्य आहे का नाही, ती पुरेशी आहे का नाही. आकडे आल्यानंतर ठरेल. मोघम गप्पांवरती समाधान होणार नाही, कारण मोघम गप्पा मारून शब्दछल करून वेळ मारून नेण्याची देवेंद्र फडणवीस यांची वृत्ती आहे. लक्षात घ्या, मी ह्याला वृत्ती म्हणतोय, ही त्यांची वृत्ती आहे. आणि जोपर्यंत असा माणूस जो फसवू शकतो अशी भावना सामान्य शेतकऱ्याच्या मध्ये आहे, तो माणूस जोपर्यंत आकडे सांगत नाही तोपर्यंत त्याला सत्य मानण्याचं काहीच कारण नाही. त्यामुळे कालची जी घटना घडली, त्या शेतकऱ्यांनी ज्या पद्धतीने आवाज उठवला, त्याला जे राजकारणी ठरवण्याचा प्रयत्न केला, त्याला जे पोलिसांनी दारुडा ठरवण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये जे शशिकांत पाटील यांनी हस्तक्षेप करून त्या बिचाऱ्याची एक प्रकारे सुटका केली त्यातनं, ह्या सगळ्या घटना महाराष्ट्राची मानसिकता कोणत्या दिशेने चाललेली आहे पहिल्या दोन घटनेमध्ये आपल्याला दिसते. आणि शशिकांत पाटील यांनी जो हस्तक्षेप केला आणि तिथं जी मुलाखत गेली त्यामध्ये त्यांची कार्यतत्परतासुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. आत्ताच मी म्हणालो की जनावरंसुद्धा वाहून गेली. आपल्या सोलापूर पुणे रोडवरती हॉ हॉटेल सुनील म्हणून एक सुप्रसिद्ध हॉटेल आहे, रस्त्याच्या हायवेच्या डावीकडे उजवीकडे, खूप जुनं हॉटेल आहे. आमचे दिशा प्रतिष्ठानचे संचालक विष्णू धायगुडे यांच्या यांचे भाऊजी ते हॉटेल चालवतात. तर तिथलं काल मी व्हिडिओ पाहिला, ते त्यांच्या संपूर्ण हॉटेलमध्ये पाणी शिरलेलं मला दिसलं. म्हणून मी विष्णू धायगुडेंना फोन केला की म्हणलं विष्णू, हे सगळं मी आता व्हिडिओ ह्याच्यामध्ये पाहिलं मोबाईलमध्ये आणि काय झालं आहे. तर मला विष्णू धायगुडेंनी असं सांगितलं की भैया त्यांचं खूप नुकसान झालं आहे आणि आमच्या भाऊजींच्या पस्तीस म्हशी ह्या पाण्यामध्ये वाहून गेल्यात. एकूण सत्तर म्हशी होत्या म्हणाला. आणि आदल्या दिवशी एक दिवसात तुम्ही जे काही आहे ते तुमचं काढून घ्या, असा काहीतरी थोडा बहुत वेळ पोलीस विभागाने किंवा ह्यांनी दिला होता, त्याच्यामध्ये पस्तीस म्हशी आम्ही वाचवू शकलो म्हणाला आणि पस्तीस म्हशी वाहून गेल्या. एका एका म्हशीची किंमत अडीच अडीच लाख रुपये असं त्यांनी मला सांगितलं. आता पस्तीस म्हशीचे जर आपण अडीच लाखांनी जर गणित काढलं तर ते साधारणतः सत्याऐंशी लाख रुपये त्याची किंमत होते. आणि हॉटेलचं नुकसान वेगळं, पाणी शिरल्याचं नुकसान वेगळं. म्हणजे मला सांगण्याचा उद्देश असा आहे की ते जे हॉटेल सुनीलवाले आहेत, मालक जे आहेत ना, त्यांचं एकट्याचं जवळपास एक करोड रुपयाच्या वरती नुकसान झालेलं आहे, एक कोटी रुपयाच्या वरती. जनावराचं नुकसान हे खूप मोठं नुकसान असतं, हे पण सरकारला कळायला पाहिजे. आता म्हशींच्या किमती पन्नास हजाराच्या पुढं कुठूनही चालतात, कुठेही चालतात, दोन अडीच लाखापर्यंत सुद्धा जातात, हे आपल्याला माहिती आहे. चांगल्या म्हशी जर आपल्याला घ्यायच्या असतील दुधाच्या वगैरे जनावरं, तर त्याच्या किमती पण तशाच मोठ्या असतात, लाखात किमती असतात त्याच्या. आणि हे पण शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान आहे. ठीक आहे, त्यांचा व्यवसाय आहे हॉटेल सुनील, आपण हे मान्य करू, परंतु शेती पण तर आहे. तो म्हणाला की वीस का पंचवीस एकर ऊस पाण्यात आज उभा आहे. ही सुद्धा परिस्थिती सरकारने लक्षात घेण्यासारखी आहे आणि त्या दृष्टीने जनावरांसाठी वेगळी मदत. आता आपण फक्त पिकांच्या मदतीसाठी बोलतोय, पण जनावरांच्या नुकसानीच्या मदतीवरती कोण बोलणार आहे? त्यासाठी सुद्धा वेगळी मदत ही सरकारकडनं निश्चितपणाने झाली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने या पूर्ण नुकसानाची भरपाई ही या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये होईल, शेतकऱ्यांना त्या दृष्टीने मदत होईल. फक्त एकच थोडंसं समाधानाची बाब मला कालपासून वाटते की थोडा गारवा हवेमधला वाढला आहे. थंडी थोडी थोडी आता पडायला सुरू झालेली आहे. दिवसा थोडीशी गरमी जाणवते, मी नाही असं म्हणत नाही, परंतु संध्याकाळी किंवा सकाळच्या सत्रामध्ये थोडीशी गारवा जाणवतोय आणि जेव्हा आर्द्रता कमी होते तेव्हाच गारवा सुरू होतो. त्यामुळे आर्द्रता जर कमी झाली असेल तर कदाचित पुढच्या काळामध्ये पाऊससुद्धा येणार नाही आणि हळूहळू पावसाळा संपेल, अशी आत्ताची ही समाधानाची परिस्थिती आहे असं मला वाटतं. परंतु जेव्हा हा पाऊस सं थांबेल आणि पूर ओसरेल त्यानंतरची जी परिस्थिती राहील त्याची विदारकता प्रचंड राहणार आहे. कारण की मी पंजाबमधला काल व्हिडिओ पाहिला तर पंजाबमधल्या पंजाबमध्ये शेतांमध्ये वाळू आली आहे वाहून, नदीची पाण्यासोबत जी वाळू वाहून येते ना ती अख्ख्या शेतामध्ये वाळू आहे. तर पंजाब सरकारला आता धोरण आखावं लागत आहे की ती वाळू शेतकऱ्यांनी विकावी, मोफत विकावी, त्याला आम्ही काय रॉयल्टी वगैरे लावणार नाही. तर शेतकरी म्हणतात की आम्ही विकायची तर कशी विकायची, आणि की जितक्या रुपयांनी ते लोक विकत घेत आहेत ते आम्हाला परवडणार नाही. तर शेतकऱ्याची मागणी अशी आहे की तुम्ही सरकारने हे आमचं शेत मोकळं करून द्यावं, आम्हाला शेती करण्याच्यासाठी वाळू काढून घेऊन आमची शेती आमच्यासाठी मोकळी करून द्यावी, आम्हाला विकणं नको ना काही करणं नको ना आम्हाला पैसेसुद्धा नको, फक्त सरकारने त्यांच्या खर्चाने आमच्या शेतातली वाळू काढून हे आमचं रान शेतीसाठी मोकळं करून द्यावं. अशी परिस्थिती पूर ओसरल्यानंतर, रानातनं पाणी निघून गेल्याच्या नंतर पंजाब अनुभवत आहे. आता आपलासुद्धा महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये पूर ओसरून गेल्याच्या नंतर ची जी परिस्थिती असेल ती परिस्थिती नेमकी कशी असेल हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. आणि ती जी काही परिस्थिती असेल मग त्यातनं बाहेर पडण्यासाठी किंवा त्या शेतीच्या जमिनीला दुरुस्त करण्याच्यासाठी मग अजून काय काय करावं लागेल हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. आणि ईश्वराकडे प्रार्थना अशी अशी करतो मी की पूर आणि पाणी ओसरल्याच्या नंतरचं चित्र हे तेवढं विदारक असू नये जेवढं विदारक असण्याची शक्यता आहे. त्यामुळे ईश्वराने आता हे जे नुकसान केले निसर्गाने, ईश्वराने, नियतीने, ते आपण ते केले ते केलं आहे, पण पाणी आणि पूर ओसरल्यानंतरचं तरी जी काही परिस्थिती असेल ती लवकरात लवकर ती शेतजमीन नीट होऊन दुरुस्त होऊन ती शेतीच्या उपयोगी आणण्याच्यासारखी असावी अशा पद्धतीची प्रार्थना मी ईश्वराकडे करतो. आणि शेवटी जाता जाता एक छोटा कालचा पाहिलेला व्हिडिओ पण मी तुम्हाला सांगतो. लहान मुलीचा, तो विलास बडे ते काही पत्रकार आहेत, त्यांनी एका लहान मुलीचा व्हिडिओ घेतला. ती असं म्हणाली, रडत रडत होती, डोळ्यात पाणी होतं तिच्या, की पाण्याची भीती वाटते.
म्हणजे लक्षात घ्या, एका चिमुकलीला, एका लहान मुलीला पाण्याची भीती वाट वाटावी अशी परिस्थिती तिने तिच्या डोळ्यांनी पाहिली आणि अनुभवलेली आहे. तर ही पूर परिस्थिती किती विदारक असेल याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. ती म्हणाली माझ्या वह्या वाहून गेल्या, बरंच काय काय शालेय साहित्याचं त्या लेकराचं नुकसान झालं असेल. शेतीची परिस्थिती, त्या आईवडिलाचे सुकलेले चेहरे, त्यांच्या चेहऱ्यावरचं दुःख, त्यांना होत असलेला त्रास. लेकरं काही बोलत नाहीत, पण लेकरं मुलं सगळं निरीक्षण करत असतात, ऑब्झर्व करत असतात आणि त्यांना जाणवत असतं. आपण लहान आहेत कशाला बोलावं म्हणून फक्त ते बोलत नाहीत, व्यक्त होत नाहीत, परंतु त्यांना सगळं जाणवत असतं. आणि त्या मुलीचं जे काही थोड्या वेळाचं बोलणं होतं ना, त्यामध्ये ह्या पूर परिस्थितीची विराधक विदारकता पूर्णपणाने आपल्यासमोर येते, पूर्णपणाने आपल्याला जाणवते आणि व्यक्त होते. अपेक्षा अशी आहे की जे ज्या त्या लहान लेकराला जाणवलं आहे ते सरकारला जाणवणार आहे का नाही. जी दुःख, जी वेदना तिच्या डोळ्यातनं वाहत होती आणि तिच्या आवाजातनं बाहेर पडत होती, ती दुःख आणि ती वेदना सरकारला त्या प्रमाणात जाणवणार आहे का नाही. का दौरे करायचे, ए सी गाडीमध्ये फिरायचं, हेलिकॉप्टरमध्ये बसायचं, विमानाने यायचं जायचं आणि घरी जाऊन बासुंदी पुरी खायची, चिकनचे तंगडे तोडायचे, मिष्टान्न खायची आणि ढेकर द्यायची, एवढंच हे राजकारणी आणि पुढारी करणार आहेत का? का त्यांना त्या लेकराला जे जाणवलेलं दुःख आहे ते यांनाही जाणवणार आहे? हाच खरा प्रश्न आहे.